नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथं इन्स्पेक्टर साहेब मीराच्या आईबाबांना म्हणत असतात, चला आता तुम्ही जेलमध्येच भेटा, चला रे बाहेर काढा त्याला, त्याला आता जेलमध्ये न्यावं लागेल. तर आता लगेच मीरा व तिचे आईबाबा म्हणतात, अहो साहेब जेलमध्ये नका नेऊ. तेव्हा मीराचे बाबा म्हणत असतात, जेलची पायरी एकदा चढलं ना की माझ्या पोराच्या आयुष्याचं वाटं होईल. ते आता हात जोडून साहेबांसमोर विनंती करत असतात की नाही, राजला जेलमध्ये नेऊ नका. तेव्हा आता मीराही म्हणते, साहेब प्लीज असं नका करू. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब बोलतात, नाही आता जेलमध्ये भेटा सांगितलं ना. तेवढ्यात आता मीराची आई बोलते, असं नका करू, माझ्या पोराची जिंदगी बरबाद होऊन जाईल, ऐका आमचं प्लीज. तेव्हा आता लगेच मीरा साहेबांसमोर हात जोडते आणि म्हणते, साहेब मला जरा वेळ द्या, ज्याने कोणी कंप्लीट केली ना त्याला मी शोधून आणते, आणि हो एकदा की त्याने कंप्लेंट मागे घेतली की तुम्ही राजला सोडायला तयार आहेत ना? तर आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हो. तेव्हा मीरा म्हणते, मग थोडा वेळ द्या मला, मी त्याला हुडकून आणतेच. तर आता मीरा लगेच तिथून निघालेली असते. तर राजला पुन्हा आता आतमध्ये टाकलं जातं. तेव्हा आता इकडे सत्यादा मीराच्या दुकानाबाहेरच झोपलेला असतो. तो मीराची वाट बघत असतो, पण अजूनही मीरा आलेली नसते. त्याने आता रात्रभर तिथेच झोप घेतलेली असते. तेवढ्यात सत्याचे बाबा येतात आणि त्याला उठवू लागतात, पण मात्र सत्यजित काही उठत नाही. तेव्हा लगेच ते बाटलीतलं पाणी सत्याच्या अंगावरती टाकतात आणि त्याला उठवतात. आता सत्य गडबडून उठतो आणि म्हणतो, कोण आहे कोण आहे? तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे तुझा बाप आहे मी, भूत बघितल्यासारखं काय ओरडतोयस आणि इथे कुठं झोपलाय तू? त्या निरूपाचं बोलणं एवढं मनावर घेतलंय का, घरला नाही येणार का तू? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही रे बाप, तू काळजी करू नको, मी इथे एकदम व्यवस्थित आहे. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे तुझा फोन लागत नाही आणि हे घे बरं चार्जर आणि चल कुठेतरी टपरीवरती फोन चार्जिंग करून घे. तर आता लगेच सत्याचे बाबा त्याला म्हणत असतात, मला माहिती आहे सकाळी उठल्यानंतर पहिला चहा आणि तुझा मोबाईल तुला लागतो हो की नाही? पण मात्र आता सत्यजित खूपच नाराज असतो, तो काहीही बोलत नाही. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात, अरे काय झालं आहे नेमकं? तर आता लगेच सत्यजित म्हणतो, काय नाही रे बाप, एक पोरगी आली आणि माझा मोबाईल चोरून गेली. तेव्हा लगेच सत्यजितचे बाबा बोलतात, काय आता काय दारूपायी पोरी पण तुला लुटायला लागल्या की काय? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, नाही रे बाप, मी दारू पिलोच नाही अजून, आणि ती पोरगी ना खूप आगाऊ आहे, आली आणि माझ्या हातातून फोन हिसकावून गेली रे. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अरे पण तू काय करत होता, ती फोन घेऊन गेली तरी तू काहीच बोलला नाही का? तेव्हा आता लगेच सत्यजित सांगू लागतो, बाप ही गोष्टच लय वेगळी, मी तुला नंतर सांगेन बरं का, तू काळजी करू नको, तू घरला जा. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा म्हणतात, कशी काळजी करू नको, तू फोन उचलत नाही आणि काय झालं आहे नेमकं काही सांगत पण नाही, गाडीचा काही शोध लागला का? तेव्हा सत्यजित बोलतो, नाही, पोलीस तपास करून राहिलेत, आता तो चोर पकडणारच आहे, तर आता मग काहीतरी निर्णय होईलच. तेव्हा आता त्याचे बाबा त्याला घरी येण्यासाठी आग्रह करत असतात, पण मात्र सत्यजित म्हणत असतो, नाही, मी आत्ताच घरी येणार नाही, मी निरूपाला काय बोललो आहे माहिती आहे ना तुला, गाडी घरी घेऊनच मी आता घरी येणार. तर आता लगेच त्याचे बाबा म्हणतात, अरे त्या निरूचं एवढं कशाला मनाला लावून घेतोय, चल घरी. तेव्हा आता त्याचे बाबा त्याला म्हणत असतात, अरे माझा आता उद्या शेवटचा दिवस आहे, तुला माहिती आहे ना, आणि तू काय बोलला होता, मी सोडायला येईल बाप असं म्हणत होता ना, मग आता काय झालं, नाहीतर मी जाणार नाही आहे सत्यजित. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, बाप तू काळजी करू नको, तू घरला जा, मग मी तुला अगदी वेळेत न्यायला येईल. तर आता त्याचे बाबा तिथून घरी निघालेले असतात. सत्यजित तिथेच बसून राहतो आणि म्हणतो, ही चोरटी पोरगी अजून आली नाही, कवर दुकान बंद ठेवणार आहे, येऊ दे तिला, मग बघतोच तिच्याकडे आता. इकडे आता मीरा आता सगळीकडे सत्यजितला शोधत असते. ती सगळीकडे आता चौकशी करून लोकांना विचारत असते. आता काही करून सत्यजितची भेट घडणं खूप महत्त्वाचं असतं. तर इकडे सत्यजितच्या घरी निरूपाने पंकजसाठी म्हणजे तिच्या बबड्यासाठी खूप छान छान असं जेवण केलेलं असतं. पुरी भाजी, शिरा, मस्त मस्त भाज्या सर्व काही बनवलेलं असतं. तेव्हा आता ती त्याला ताट वाढते. तेवढ्यात पंकज येतो आणि म्हणतो, अगं आई काय हे? तेव्हा लगेच आता ती त्याचा हात धरून त्याला जेवायला बसवते आणि म्हणते, बबड्या घे ना जेवून घे बरं, तुझ्या आवडीचं जेवण बनवलं. आता मात्र पंकज खूपच खुश होतो, तो जेवायला लागतो. तेवढ्यात आता त्याच्या मोबाईलवरती सारिकाचा फोन येऊ लागतो. आता मात्र पंकज मनाशीच म्हणतो, सारिका तिथे माझी वाट बघत असेल, काही करून आता मला लवकर निघावं लागेल. त्यामुळे घाई गडबडीत तो थोडंसं जेवतो आणि आईला म्हणतो, ए आई मी नंतर जेवेल ना. तेव्हा ती बोलते, अरे घे जेवून, एवढं छान जेवण बनवलं आहे ना मी तुझ्यासाठी. तेवढ्यात आता सत्यजितचे बाबा तिथे आलेले असतात. आता निरूपा लगेच त्याच्याकडे बघून मुद्दामच म्हणते, अरे पनोती घरात नसेल ना तर शांततेने सुखाने मस्त जेवावं, हो की नाही? आणि तसंही आपल्या घराला लागलेला डाग आता निघून गेला आहे, त्यामुळे जेव जेव मस्त जेव. तर आता पंकज मात्र काही ऐकत नाही आणि लगेच धावतच म्हणतो, ए आई मी संध्याकाळी जेवेन, मला खूप उशीर झाला आहे, टेंडर भरायचे मला. पंकज गेल्यानंतर सत्यजितचे बाबा म्हणतात, अगं निरूपा तू एवढं भारी जेवण केलं पण पंकजने थोडं पण खाल्लं नाही, एवढं नका का करीना, पण कधीतरी सत्यजितला पण असं प्रेमाने खाऊ घालत जा, बघ त्याच्यात किती बदल होईल, तो तिला आई म्हणायला लागेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्याला आणि जेवण मी शक्यच नाही, तो मेल्यावर मी गाव जेवण घालेन.
निरूपा लगेच म्हणते, बरं चला, तुम्हाला जेवायचं आहे का? मला खूप भूक लागली आहे, सांगून ठेवते, चला पटकन जेवायला. पण मात्र सत्यजितचे बाबा काहीही बोलत नाही, ते शांत उभे असतात. तेव्हा आता निरूपा लगेच समजून घेते की यांना जेवायचंच नाही आहे. तर ती म्हणते, ठीक आहे बाबा, नसेल जेवायचं तर नका जेवू. तेव्हा आता लगेच सत्यजितचे बाबा मनाशीच म्हणतात, इथे माझा सत्यजित बाहेर उपाशीपोटी वन वन बाईक शोधतोय आणि मला इथे घास तरी घशाखाली जाईल का, कसं जेवेल मी? तर इकडे आता पंकजने त्याच्या मैत्रिणीसाठी मस्त 2 BHK flat घेऊन दिलेला असतो. आता सारिकाचं स्वागत त्याने अगदी फुलं वगैरे टाकून मस्त असं केलेलं असतं. अगदी रूम डेकोरेशन करून खूप छान अशी सजवलेली असते. तर आता सारिका आतमध्ये येताच सर्व काही डेकोरेशन वगैरे बघताच ती खूपच खुश होते आणि म्हणते, पंकज वाव, किती छान सजवली तू रूम. पंकज लगेच तिची बॅग घेऊन आतमध्ये येतो. तेव्हा लगेच आता सारिका त्याला मिठी मारते आणि ती म्हणते, खरंच तू खूप रोमॅन्टिक आहे, खरंच मला खूप आवडली ही रूम, किती छान आहे हे, पण एवढे मोठं घर घेण्यासाठी तुझ्याकडे पैसे कुठून आले? तेव्हा पंकज बोलतो, अगं बिझनेससाठी वापरणार होतो ना, त्यातून थोडेसे घरासाठी वापरले. चिमूटभर पैशात एवढं भारी घर आलं आहे ना, किती छान आहे, तुला आवडलं ना? आता इथे फक्त आपण दोघंच असणार आहोत. तेव्हा लगेच सारिका बोलते, चिमूटभर पैशात एवढं भारी घर, तर मग जास्त पैसे आल्यानंतर किती छान मज्जा होईल ना. तेव्हा आता लगेच पंकज म्हणतो, हो हो, खूप छान मज्जा होणार आहे. तर आता लगेच सारिका बोलते, पण माझं एक काम करणार आहे प्लीज आधी. तेव्हा आता पंकज लगेच म्हणतो, बोल ना, काय म्हणशील ते काम करायला तयार आहे मी. तेव्हा आता लगेच सारिका म्हणते, प्लीज माझी एवढी बॅग आतमध्ये नेऊन ठेव ना. तेव्हा आता पंकज बोलतो, जो हुकूम मेरा का, असे म्हणून आता तिची बॅग आतमध्ये घेऊन जातो. तर इकडे आता मीरा सारखी सगळीकडे सत्यजितला शोधत असते, पण तिला मात्र सत्यजित कुठेही सापडत नाही. ती आता तिच्या फुलाच्या दुकानावरती येते. तेवढ्यात आता शेजारचे काका बोलतात, अगं मीरा, दुकान उघडलं नाही, काय भानगड आहे, काय झालंय? तेव्हा मीरा बोलते, काय नाही काका, थोडंसं टेन्शन होतं म्हणून नाही उघडलं. तेव्हा आता ते काका सांगू लागतात, अगं एक दाढीवाला माणूस आला होता, उंचा, एकदम हिरोवानी, आणि कालपासून तो तुला हुडकायला इथेच बसून राहिलाय. तेव्हा आता मीराच्या लगेच लक्षात येतं, म्हणजे तो सत्यजित होता. तेव्हा आता लगेच ते काका सांगू लागतात, तुझ्या घरचा पत्ता विचारत होता, तुझ्या घरी गेलाय बरं का तो आत्ताच. तेव्हा आता मीरा लगेच काही न बोलता तिची गाडी चालू करते आणि घरी निघते. तर इकडे सत्यजित आता तिच्या घरी आलेला असतो, पण मात्र घराला कुलूप असतं. तेव्हा आता तो लगेच वरतून खाली उतरत असतानाच मीरा तिथे येते. तेव्हा आता मीराला बघताच सत्यजित जोरात ओरडतो, ए चोरटे, आलीस का तू? थांब, तुला सोडणार नाही. आता सर्व सोसायटीत सर्व लोक जमलेले असतात. तेव्हा सत्यजित बोलतो, का गं ए चोरटे, कुठे गेली होती माझा मोबाईल घेऊन? तेव्हा लगेच मीरा बोलते, सॉरी सॉरी, हे बघ माझा मोबाईल पण तुझ्या मोबाईलसारखाच सेम टू सेम आहे, मला कळलंच नाही, चुकून झालं. मी खरं तर कालच आणून देणार होते, पण काल खूप प्रॉब्लेम झाला ना, म्हणून येताच आलं नाही.
तर आता सत्यजित बोलतो, कुठे पाडला वगैरे तर नाही ना माझा फोन, का पार्ट विकले त्यातले, थांब मी बघतोच. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नाही, असलं काही मला जमत पण नाही. तेव्हा आता लगेच मीरा त्याला म्हणते, तुझी बाईक चोरीला गेली ना? तेव्हा सत्यजित बोलतो, हो, तुला कसं कळलं? तुझा बाप काय पार्ट टाईम हवालदार आहे की काय? असेल तर तसं सांग. कसं आहे, अशा लोकांना ना खूप खबरी असतात. नेमकं माझी बाईक कोणी चोरली ना हे तरी समजेल, सोडणार नाही त्या चोराला. तेव्हा आता मीरा लगेच म्हणते, माझ्या भावाने चोरली तुझी बाईक. आता मात्र मीरा खाली मान घालून उभी असते. तेव्हा सत्यजित बोलतो, काय, तुझ्या भावाने माझी बाईक चोरली? तुझा भाऊ बाईक चोरतोय, तू मोबाईल चोरते आणि तुझा बाप तो तिथे दुकानावरती रस विकता विकता पाकिटं चोरत असेल आणि तुझी आई फुलं विकता विकता बायांचे पाकिटं चोरत असेल, हो की नाही? तर आता लगेच सत्यजित म्हणू लागतो, तुझी पूर्ण फॅमिलीच चोर आहे, होय की नाही? तेव्हा आता मीरा म्हणते, नाही, आम्ही चोर नाही आहोत, पण राजची संगत वाईट आहे, ते मुलांनी त्याला फितवलंय आणि चोरी करायला भाग पाडलंय, पण पुण्यांदा तो असं कधीही वागणार नाही. प्लीज हात जोडून मी विनंती करते, तेवढी कंप्लेंट मागं घे. तर आता सत्य म्हणतो, काय, आता पोलिसांनी पकडलं म्हणून माझ्याकडे आली ना, नाहीतर तिकडेच बाईक विकून पार्ट्या वगैरे केल्या असत्या, हो की नाही? सोडणार नाही त्याला, त्याला तर शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा आता मीरा म्हणते, असं नको करू, प्लीज समजून घे, माझा भाऊ अजून खूप लहान आहे, तो कॉलेजात जातोय, त्याच्या मित्रांनी त्याला भडकवलं, त्याचं पूर्ण आयुष्य खराब होऊन जाईल, जेलमध्ये गेल्यानंतर केस चालू होईल, त्यामुळे प्लीज माझ्या भावाला सोड, तेवढी केस मागे घे, निदान भावासाठी नाही पण माझ्या बाबांसाठी केस मागे घे, कारण एकदा का राज जेलमध्ये गेला की दादांना सहन होणार नाही, या धक्क्याने त्यांना काहीही होऊ शकतं. पण मात्र सत्यजित काही ऐकायला तयार नसतो. तर आता सोसायटीतील सर्वजण लोक सत्यजितचे आणि मीराचे बोलणं ऐकत असतात, पण आता सत्यजित काही यायला तयार नसतो. तर मीरा आता तिची गाडी घेऊन पोलीस स्टेशनला निघालेली असते. तर इथे सत्यजित आता मीराकडेच बघत असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता पोलिसांनी राजला जेलमध्ये चालवलेलं असतं. तेवढ्या सत्यजित येतो. तर मीरा बोलते, बरं झालं वेळेवर आला. तेव्हा सत्यजित बोलतोय, तू गप ग, मी काही त्याला सोडायला नाही आलो, मी माझी बाईक न्यायला आलोय. इन्स्पेक्टर साहेब, मला आत्ताच्या आत्ता माझी बाईक हवी आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुला जर बाईक हवी असेल तर तुला केस मागे घ्यावी लागेल. त्यानंतर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.